नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्याचा पहिला सोमवार. तर श्रावण स्पेशल आता सगळे आपल्या व्हेज रेसिपी येणार आहेत महिनाभर. तर आज आपण लाल चण्याची किंवा काळ्या चण्याची पातळ रस्सा भाजी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लाल चण्याची भाजी किंवा काळ्या चण्याची उसळ बनवण्यासाठी इथं मी चणे 8-10 तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवले होते, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि आत्ता परत 1-2 वेळा स्वच्छ धुवून मी त्याला शिजवण्यासाठी पाणी घालून घेतलं आहे. तर इथं मी लाल चणे व्यवस्थित धुवून पाण्यामध्ये भिजवून घेतले. तर आता आपण ह्याला छान असं कुकरला शिजवून घेऊयात. तर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे घालायचे असेल तर घाला, पण खडे मसाल्याचा फ्लेवर हा थोडा वेगळा येतो, म्हणून मी ह्याच्यामध्ये फक्त मीठ घालून याला कुकरला 4 ते 5 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर आता आपण ह्याला मीठ टाकून कुकरला 4 ते 5 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेऊयात आणि चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. कुकर होतोय तोपर्यंत आपण वाटणाचं साहित्य बघून घेऊयात. तर वाटणासाठी मी इथं खोबरं घेतलंय, अर्धी वाटी सुकं खोबरं बघू शकता तुम्ही, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय. आलं घेतलंय, 1 इंच आलं घेतलंय, 4 ते 5 हिरव्या तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली थोडीशी आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या. जर तुम्ही लसूण खात नसाल, श्रावण महिन्यात काही लोक लसूण किंवा कांदा खात नाहीत, तर तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही लसूण स्किप करू शकता. तर हे आता आपण सगळं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पहिल्यांदा मिक्सरला लावताना जी जड वस्तू असते किंवा जाड वस्तू ती खाली घालायची असते. हे सगळं आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, तोपर्यंत कुकर होतोय. तर आपले छान असे इथे चणे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर 4 शिट्ट्यामध्ये खूप छान चणे शिजतात. तर आता आपण काय करणार आहोत, थोडेसे चणे मी खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे छान ग्रेव्ही दाटसर होते. तर एक छोटा चमचा आणि थोडेसे चणे मी खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहे आणि तोपर्यंत आपण इकडे फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे. तर फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. तर मी इथं कांदा घेतला आहे, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. तुम्ही कांदा खात नसाल तर कांदा स्किप करा. टोमॅटो घेतला आहेत मी, 2 छोटे टोमॅटो मी बारीक कट करून घेतले आहेत आणि हिरवी मिरची अशी मधून कट करून घेतली आहे आणि कढीपत्ता वापरणार आहे मी फोडणीला. तर कढई थोडीशी गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेलाचं प्रमाण थोडं या भाजीला जास्त घ्यायचं. तर 2 पळी मी तेल वापरले इथं.
तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कढई गरम झाली आहे, आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं राई छान तडतडू लागली, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला थोडंसं जिरं. जिरं राई छान फुलली की त्याच्यामध्ये घालायचं बारीक कट केलेला कांदा. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित, अगदी छान गुलाबी होईपर्यंत फ्राय करायचा आहे कांदा. कांदा छान असा गुलाबी रंगावर फ्राय झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्याच्यानंतर घालणार आहोत टोमॅटो बारीक कट केलेला. तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेऊ शकता. 1-2 मिनिटासाठी टोमॅटोसुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. फक्त थोडासा आपल्याला तुम्हाला टोमॅटो कट करून वापरायचा नसेल तर प्युरी करून वापरलात, पण मला टोमॅटो जो भाजीमध्ये खाताना जो हात तोंडामध्ये येतो तो खूप आवडतो. प्युरी केल्यानंतर मग ती ग्रेव्ही पूर्ण होते त्याची, म्हणून मी अशा पद्धतीने टोमॅटो कट करून टाकला आहे. तर टोमॅटो 1-2 मिनटं शिजला आहे. आता आपण त्याच्यामध्ये केलेलं वाटण घालूया. तर बघू शकता वाटण अशा पद्धतीने आपण करून घेतलं आहे. तर वाटण सगळं घालायचं आहे आपल्याला. वाटण घालून घेतलं आहे आणि वाटणातले सगळे जिन्नस आपण कच्चे वापरले होते, त्याच्यामुळे आपण वाटण छान असं परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत व्यवस्थित. अगदी छान तेल सुटेपर्यंत वाटण शिजवून घेणार आहोत. छान वाटण परतून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सुके मसाल्यांमध्ये मी थोडंसं लाल तिखट घेतलंय, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. थोडंसं लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि घरगुती गरम मसाला हे सुद्धा आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे सगळ्या मसाल्यासोबत. आणि जे आपण चणे शिजवून घेतलं त्याचं पाणी जे आलं आहे तेच पाणी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं घालून घेणार आहोत. पाणी शक्यतो गरमच वापरा. आता मी चण्यातील पाणी गरम असल्यामुळे हेच पाणी वापरते.
छान मिक्स करून घ्या. बघा मस्त वाटण झालंय. हे 2 मिनटं आपल्याला परत एकदा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. ते वाटण शिजतंय तोपर्यंत जे मी चणे ठेवले होते ते बारीक करून घेते. तर आपण वाटण छान शिजवून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये जे हे करून घेतलंय चणे मी बारीक करून घेतले, जास्त सुद्धा बारीक नाही केलेत, बघू शकता, ते घालायचे आहेत. तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता, पण मी खलबत्त्यामध्ये बारीक केले. हे छान मिक्स करून घ्यायचं याच्या मसाल्यासोबत, जास्त शिजवत नाही बसायचं आहे. तर हे छान रेडी झालंय. आता आपण चणे घालणार आहोत. तर चणे पाण्यासहित आपल्याला याच्यामध्ये घालायचे आणि जेवढं तुम्हाला रस्सा पातळ घट्ट हवा असेल तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये वाढवू शकता. तर मी आता मिक्सरचं भांडं वगैरे ज्याच्यामध्ये थोडं थोडं वाटण राहिलं आहे ते घालून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी हे पाणी घालणार आहे. याच्यामध्ये थोडंसं वाढवलं आहे, जेवढं तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे ते तुम्ही वाढवू शकता. हे मिक्स करून घेऊयात आणि ह्याला छान असं 5 ते 7 मिनटं उकळी काढून घेऊया. तर झाकण थोडंसं झाकण मी त्याला असं एका बाजूने असं पोकळ ठेवायचं आहे, मग त्याची छान तर्री राहते. आणि हे आपल्याला मोठ्या गॅसवरती छान अशी भाजी उकळवून घ्यायची. भाजी शिजायला ठेवल्यापासून 4 मिनटं झाली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर मीठ आपण शिजताना सुद्धा घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ अंदाजाने घाला. आणि मीठ घातलंय. आता आपण त्याच्यामध्ये ज्या मगाशी मी मिरच्या कट करून ठेवल्या होत्या त्या मिरच्या घालायच्या आहेत. अगोदर घातल्या तर त्या भरपूर शिजतात, आपल्याला वरतून घालायच्यात, एक फ्लेवर छान येतो त्याचा. आणि थोडीशी मला पातळ भाजी वाटते म्हणून मी अजून त्याला 2 ते 3 मिनटं छान असं शिजवू. आता मी झाकण न ठेवता भाजीला शिजवून घेणार आहे. तर अजून 2 ते 3 मिनटं छान भाजी शिजवून घेऊया आणि मस्तपैकी सर्व करून घेऊया. तर आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत, खूप सारी. एकदा मिक्स करून घेऊया. छान अशी आपली भाजी रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही. जेवढी तुम्हाला ह्याच्यापेक्षा घट्ट करायची तुम्ही करू शकता आणि थंड झाल्यानंतर थोडी घट्टच होणार आहे ती. तर मी एवढीच पातळ ठेवणार आहे. चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तर आता इथे मी गॅस बंद करते आणि भाजी छान अशी सर्व करून घेते.
तर बघा, गरमागरम छान अशी आपली चण्याची उसळ नव्या पद्धतीने रेडी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. जर तुम्हाला कांदा लसूण खायचा नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर तुम्हाला आजचा चण्याची उसळीचा किंवा रस्सा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.